नांदेड शहरातील अंतर्गत रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांच्या पाठपुराव्यामुळे अनेक भागात सीसी रस्त्याचे काम केले जात आहे. सोमवारी प्रभाग क्रमांक 6 व 5 मधील प्रभातनगर आणि अशोकनगर येथे तसेच कैलाशनगरमध्येही अंतर्गत रस्त्याच्या भूमिपूजन करण्यात आले. भाजपाचे सरचिटणीस क्षितिज जाधव यांनी या कामाच्या निधीसाठी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्याकडे मागणी लावून धरली होती. अखेर 25 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आहेत. भाजपचे विधानसभा प्रमुख डॉक्टर सचिन उमरेकर यांनी प्रदेश कार्यकारिणी सदस्य मिलिंद देशमुख यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी क्षितिज जाधव आणि जिल्हा सरचिटणीस साहेबराव गायकवाड, मयूर कोकरे, पवन जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
5चा काही भाग व 6 या दोन्हींचं मिळून जवळपास 85 लाख रुपयाचं उद्घाटन, भूमिपूजन आत्ता थोड्या वेळापूर्वी आम्ही सर्वांनी केलेलं आहे. 15 लक्ष रुपयाचं काम हे सम्राट अशोकनगरमध्ये आहे. 55 आणि 15 60-70 लाख रुपयाचं काम प्रभातनगर येथे आहे व पहिनावा ड्रेसेसजवळचं प्रभाग 5मधील काम हे 5 लाख रुपये किमतीचं आहे. या सर्व कामाचं भूमिपूजन आज साहेबराव गायकवाड, मी, राजू यन्नम व प्रभागातील त्या त्या क्षेत्रातील प्रमुख व्यक्तींच्या हस्ते व त्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेलं आहे. येत्या 2 ते 3 दिवसात हे सर्व कामं सुरू होतील आणि लवकरात लवकर चांगल्या दर्जाचे कामं हे पूर्ण होतील.
लोकनेते खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्याकडे मी पाठपुरावा केला असता माझ्या प्रभाग क्रमांक 6मध्ये विविध ठिकाणी रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. DPDC अंतर्गत चिखलीकर साहेबाच्या पाठपुराव्यामुळे झालं. गेल्या अनेक वर्षापासून तिथे रस्ता नव्हता. खूप दिवसापासून तिथे रस्ता नसल्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावा करून ते खासदार चिखलीकर साहेबाकडून मंजूर करून आणला. सम्राट 2 भागात 25 लक्ष रुपये निधी आणला.